अशा प्रकारचं बारीक साईज बीट पाहू शकतो मित्रांनो, अठराशे रुपये क्विंटल. थोडा बारीक माल आहे मित्रांनो, अठराशे रुपये. तुमचं गाव कोणतं?
चिंचोली,
चिंचोली, तालुका?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारची बारीक साईज पाहू शकता. अशा प्रकारचं बीट कलर नाही नसल्यामुळं थोडं कमी. आज किती माल आणला होता?
चौदा कट्टे.
चौदा कट्टे. काय केलं? तेवीसशे.
तेवीसशे.
धन्यवाद दादा. कलर नसल्यामुळं थोडं कमी भाव गेला. जुना माल आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
निमगाव सिन्नर.
सिन्नरचे का? धन्यवाद.
चांगला.
अच्छा, कोणी आला नाही का भरायला?
हा,
बत्तीसशे. अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
राहतो शेतकरी.
अच्छा, बत्तीसशे रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं?
मानोरी.
मानोरीचेच आहात का? अच्छा, आज मानोरीचा इकडं जास्त माल येतो.
आमचे मोजलेले नाही
बत्तीसशे रुपये क्विंटल.
सरळ भरायची सरळ.
अशा प्रकारचा माल पाहू, पस्तीसशे पस्तीसशे रुपये क्विंटल. लालिमा छत्तीसशे रुपये क्विंटल. मानोरीचे शेतकरी आपले मित्रांनो. घ्या. किती माल आणला होता आज?
आज छत्तीस कट्टे.
तुमचा एक नंबर आला, नेहमी एक नंबर येतो. चांगला आहे. चला, मालच तसा आहे ना. अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो, अकराशे रुपये क्विंटल, एक हजार शंभर रुपये क्विंटल. सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा गाजर पाहू शकता, सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल. अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे, सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतकरी आपले म्हणतो सत्तावीसशे पंचवीस. अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. याचं लेबल आहे, लेबल द्या एक मिनिट. एक अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकतो मित्रांनो, बारीक साईज आहे, चांगला भाव गेला अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, चौपन्नशे रुपये क्विंटल. घ्या दादा, कोणती व्हेरायटी कोणती व्हेरायटी आहे?
व्हरायटी सेंचुरी.
फौजा सेंचुरी ना? कुठले गाव कोणतं आपलं?
त्या तिकडे मुसळगाव.
धन्यवाद दादा. मुसळगावचे का?
हो.
अच्छा अच्छा, ओके. चौपन्नशे रुपये क्विंटल.
पाच हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भुईमुंग शेंगा पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. दादा, गाव कोणतं आपलं? एकच गाव का? सेम. धन्यवाद. पाच हजार पाचशे रुपये क्विंटल.
नहीं लेने का क्या?
नाही, ये मत करो.
अच्छा लिया है वो, लेने का नहीं क्या है वो अच्छा है उससे.
पाच हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ये और वो है कोनी. ये अच्छा माल है, ये लाल मट्टी.
खांडवा गाव.
हाँ.
सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
एकच आहे ना?
काय मग कोणाचं आहे? तुमचं आहे का?
एकच आहे ना?
चार आहे, चार.
चार आहे का?
चार पोते. लेबल ठेवा बरोबर.
काय भाव गेला?
पासष्ट.
लाल लाल आहे का? लाल आहे का काय?
उद्या खांडवा का महाबली?
खांडवा, खांडवा.
माऊली, गाव कोणतं आपलं?
गोंडाळपाडा.
तालुका? धन्यवाद.
चार हजार रुपये, साडेचार, साडेचार दोन,
अशा प्रकारची मिरची पाहू शकता. तलवार ना?
चार,
तीन हजार नऊशे रुपये.
अमर.
तीर्थांगडी सिन्नर ना?
चला, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये दोन, सव्वा तीन, साडेतीन, पावणे चार.
सेहेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारच्या शेंगा पाहू शकता मित्रांनो.
तीनों घ्यायचं, तीन बी घे रे. मग आता माल करून आणायचं आहे तर.
आहे का लेबल याचं?
चांगली पुरी ती साठ रुपये किलो.
बहात्तर ना? बघू एकदा.
हो, हे कोणाचं आहे?
सात हजार दोनशे रुपये.
याची वाली.
दादू, किती पोते आणले आज?
तीन.
तुरीच्या शेंगा काय भाव गेल्या?
बहात्तर.
बहात्तर, सात हजार दोनशे. कुठलं गाव कोणतं आपलं?
साकुरे मी.
तालुका निफाड. धन्यवाद. एकदम भारी. हा धरले बरं. माल पण एकदम. माल कुठून आणला तुम्ही एवढा भारी? का हो? <laughs> माल एक नंबर आहे. माऊली, थोडे दाखव.
किती पोते ते?
एक मिनिट. सहासष्ट, सहा हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारच्या वाटाणा पाहू शकता. सहा हजार सहाशे. तुमचं गाव कोणतं? गाव कोणतं भाऊ? गाव आपलं? तालुका? तालुका काय येतं? धन्यवाद. सहा हजार सहाशे रुपये क्विंटल वाटाणा. दादा, काय भाव गेली कोबी आज?
तेराशे रुपये.
किती गोण्या आणल्या होत्या?
आज पासष्ट
कुठपर्यंत भाव आहेत आज? शेवटचा भाव?
शेवटचा भाव दोन हजार रुपये होता. आपला माल हलका आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हलका माल आहे म्हणून थोडा कमी केला.
दोन हजार रुपयापर्यंत आहे.
ओके, धन्यवाद. हा तुमचा तेराशे.
तेराशे.
ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल.
अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. सोळाशे
पहिले मुलाखत घ्या, पहिले तुम्ही मुलाखत घ्या काका.
सोळाशे सोळाशे रुपये क्विंटल. माऊली, किती किती गोण्या आणल्या होत्या आज?
एक्केचाळीस.
ही व्हेरायटी कोणती आहे?
ये विरो टू.
चांगला भाव गेली का?
चांगलं भाऊ.
गाव कोणतं माऊली आपलं?
दोडी.
दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो. झिरो टू व्हेरायटी कोबी चांगली प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये क्विंटल.
आले पण
एक मिनिट, तुमचं आहे का? एकदम भारी गेली. सेंट कोणती? सेंट ना?
मेरे वीर
व्हेरायटी कोणती?
वीर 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 तीनशे तेहतीस.
वीर कोणती? धन्यवाद दादा. दोन हजार रुपये क्विंटल. पस्तीसशे पाच रुपये क्विंटल असं पस्तीसशे पाच का हो? आज जरा बरा भाव आहे. पस्तीसशे पाच. तुमचं गाव?
खतवड.
तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी.
एकदम भारी. हां, धन्यवाद दादा. पस्तीसशे पाच. पोतं सरकवल्यावरच अडोतीसशे रुपये क्विंटल, दोन पोते. गावाचं नाव काय दादा? हा भाऊ, गाव कोणतं? तालुका दिंडोरी. अडोतीसशे रुपये क्विंटल. एकदम भारी गेला दादा. माल बघू का एक मिनिट? परत लावून देतो तुम्हाला. हा अंकुर आहे का? एकशे किती आहे? सॉरी, पंचवीसशे ना? पंचवीसशे गेला ना? ओके, धन्यवाद दादा. ठीक आहे. अंकुर एकशे त्र्याऐंशी. साडे एकोणतीसशे रुपये क्विंटल, दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता. दोन हजार नऊशे पन्नास. सव्वीसशे सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. माऊली, हा काय भाव गेला? किती गेला म्हटले? बघा ना लेबल एकदा. सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल. ओके. आणि हा सहा हजार रुपये क्विंटल. तुमचा या सहा हजार गेला ना? कोणती व्हेरायटी?
दुसऱ्याच आहे, सांगतो सांगतो नाही
हा, तुम्हाला सांगता नाही येणार. लेबल द्यायचं
त्याच नाही, हेच आहे.
बघू त्याचं ना. सहा हजार. दादा, व्हेरायटी कोणती? किती माल आणला होता आज? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. नऊशे पंचेचाळीस रुपये, नऊशे पंचेचाळीस रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. नऊशे पंचेचाळीस रुपये शेकडा.
चांगली चांगली.
चांगली आहे. नऊशे पंचेचाळीस रुपये शेकडा, नऊशे पंचेचाळीस.
सातशे गेली.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, एकदम रेल्वे आहे, रेल्वे तयार केली यांनी.
टाकी जाय तू. जास्तच आहे टाकी तू.
हे बघा आपले मित्र आहेत, नमस्कार.
नदी मध्ये हा व्हिडिओ शूटिंग
बाराशे दहा रुपये, चांगले गेले.
परवडत नाही सांग ना, शेतकरी आत्महत्या करण्याच्या मार्गावर सांग जाय तू.
आता आत्महत्या. बाराशे दहा रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडे मित्रांनो, बाराशे दहा रुपये शेकडा. ओके, एकदम रेल्वे तयार केली हो. अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो भाजी. मावशी चिला आहे काही? एकोणीसशे साडे एकोणीसशे साडे एकोणीसशे रुपये शेकडा. अच्छा अच्छा, साडे एकोणीसशे रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. साडे एकोणीसशे. अशा प्रकारची भाजी केलेली आहे. तेवीसशे ही किती गेली? तेवीस पाच. बघू, तेवीसशे पाच. चिल आहे नाही? हां, चिलाची आहे ना? तेवीसशे पाच रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू मित्रांनो सातशे रुपये शेकडा. थोडा कलर कमी आहे म्हणून का? माल तर एकदम साफ आहे यार, माल एकदम साफ आहे, साफ क्लीन.
रिवर्स आहे मार्केट.
हा मार्केट आहे. सातशे रुपये शेकडा,
युट्यूबला टाकीत आहे का?
सातशे रुपये, यस, सातशे रुपये शेकडा. हे तेराशे पाच रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तेराशे पाच ना हो? अशा प्रकारचे तेराशे पाच रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. आणि पावणे अठराशे रुपये शेकडा. किती काय बघेल दादा ही शेपू? सोळाशे रुपये. किती शेपू आणली आज? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. सोळाशे रुपये शेकडा, चांगले गेले. आता काय शेकडा सतराशे पंच्याहत्तर रुपये शेकडा, सतराशे पंच्याहत्तर, एक किलोपर्यंत जोडी आहे. सहाशे वीस रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, सहाशे वीस रुपये शेकडा.
एक हजार पाच रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. एक हजार पाच गेले ना हो? कोणती व्हेरायटी होई?
काय भेटलं भाऊ?
वेस्टर्न. वेस्टर्न कोथिंबीर एक हजार पाच.
दहा रुपये का?
सातशे आठशे ग्राम जोडे. सोळाशे पन्नास रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. गावठी कोथिंबीर सोळाशे पन्नास रुपये शेकडा. गावठी आहे नाही?
हम्म.
सोळाशे पन्नास रुपये शेकडा. चोवीस वीस का?
फोटो काढायचे
हम्म, गावठी मस्त मस्त गेली.
असं.
चोवीसशे वीस रुपये शेकडा गावठी कोथिंबीर एक किलोपर्यंत जोडी मित्रांनो. चोवीसशे वीस.